नमस्कार, गृहिणी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. दुपारची जेवणं वगैरे आवरलेली आहेत. मी भांडी वगैरे घासून घेतलेली आहेत. भांडी सगळी लावून घेतल्यानंतर किचन वगैरे सगळं पुसून घेत आहे. किचन मी पटापट आवरून घेतलं, कारण की मला साबणाची रेसिपी दाखवायची आहे. मी एक शॉर्ट व्हिडिओ पण साबणाचा टाकला होता, पण त्याच्यामध्ये एवढं डिटेलमध्ये काही सांगितलं नव्हतं. मी हा सोप बेस मिशोवरून मागवलेला आहे. हा सोप बेस मला एकशे सत्तर रुपयाला मिळालेला आहे. हा साबण बनवायला एकदम सोपा आहे. एक किलो सोप बेसमध्ये बारा ते तेरा साबण बनवून तयार होतात. मी याच्या आधी एक शॉर्ट टाकला होता, त्याच्यामध्ये मी कडुलिंबाचा साबण बनवला होता, पण मी ते डिटेलमध्ये दाखवला नव्हता, मी शॉर्टमध्ये टाकला होता. आज मी तुम्हाला डिटेलमध्ये साबण कसे बनवायचे ते सांगणार आहे. मी हा सगळं सर्व त्याच्यावरचं कागद कापून घेत आहे. मला अर्धा अर्धा किलोचे हे दोन बेस आलेले आहेत. मी पूर्ण दाखवणार नाही आहे, मी तुम्हाला थोडासा बेस कापून त्याचेच साबण बनवून दाखवणार आहे. पहिल्यांदा पातेल्यामध्ये थोडंसं पाणी, डबल बॉइलिंग आपण चॉकलेट कसं बनवतो ना त्या पद्धतीनंच हे बनवायचं आहे. हे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत आणि थोडे ते वितळू द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण वितळल्यानंतर हे पूर्ण लिक्विड करून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण लिक्विड झालेलं आहे, त्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे ठेवायच्या नाही आहेत. हे आता हे बघा मस्त झालेलं आहे. आणि मी हे त्याच्यामध्ये मी आज हळदी आणि चंदनचे साबण बनवणार आहे. ही हळद आहे, ही होममेड हळद आहे, ही आमच्या घरची हळद आहे. ते दोन चम्मच मी टाकलेले आहे आणि त्याच्यानंतर मी दोन चम्मच चंदन टाकलेलं आहे. त्याच्यानंतर पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गुठळ्या द धरू द्यायच्या नाही आहेत. हे बघा पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे मी आता. हे पूर्ण मिक्स झालेलं आहे. मी या हळदी चंदनचे बनवते, पण तुम्ही वेगवेगळे ॲलोवेराचा किंवा कडुलिंबाचा पण बनवला तर साबण मस्त होतो. आता हे खाली पातेलं घेतलेलं आहे, मी थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे परत एकदा, आणि या साच्यामध्ये मी टाकलेलं आहे. मी तुम्हाला दाखवण्यापुरतं हे थोडंसंच बनवलेलं आहे. हे बघा असं पूर्ण सर्व ओतून घ्यायचं आहे आणि एक पंधरा ते वीस मिनटं, जास्तीत जास्त अर्धा तास बाजूला ठेवायचं आहे थंड होण्यासाठी. हे बघा असे साबण तयार होतात. त्याच्यानंतर संध्याकाळची चहाची वेळ झाली होती. मी एक साईडला चहा बनवायला ठेवला होता व एक साईडला शेंगदाणे भाजायला ठेवलं होतं, कारण की माझ्याकडचं शेंगदाण्याचं कूट संपलं होतं.
असं शेंगदाण्याचं कूट बनवून ठेवलं की आपल्याला कधी पण भाजी वगैरे काही बनवायची असेल तर त्याच्यामध्ये टाकायला येतं. आमच्याकडे शेंगदाण्याचं कूट भरपूर लागतं, कारण की आठवड्यातून एकदा किंवा दोनदा आमच्याकडे साबुदाण्याची खिचडी बनवली जाते. मी चहामध्ये तुळशीची पानं पण टाकलेली आहेत. तुळशीची पानं चहामध्ये टाकल्यामुळे चहाची टेस्ट थोडा थोडी मस्त लागते. आम्ही गावाकडून येताना थोडीशी तुळशीची पानं सुकवून आणतो, कारण की गावाला कशा तुळशी मोठ्या मोठ्या असतात. इकडे माझा चहा पण बनतो आणि इकडे माझे शेंगदाणे पण आता भाजून झालेले आहेत. दहा ते बारा दिवस जातील एवढे मी शेंगदाण्याचं कूट बनवून ठेवते. चहामध्ये दूध टाकून घेतलेलं आहे आणि इकडे शेंगदाणे मी थंड व्हायला ठेवलेले आहेत. आपला चहा होईपर्यंत आपले शेंगदाणे पण इकडे थंड होत आहेत. इकडे मी सर्वांना चहा पण देत आहे. इकडे दूध गरम करायला ठेवलेलं आहे मी, कारण आमच्या सासूबाई चहा पित नाहीत, त्या दूधच पितात. माझ्याकडून चुकून गॅस चालूच राहिलं शेंगदाण्याचं. त्याच्यानंतर मी गॅस बंद केलं. दूध गरम झालेलं आहे. त्याच्यानंतर मी सासूबाईंना दूध वगैरे दिलेलं आहे आणि सर्वांना चहा दिलेला आहे. त्याच्यानंतर शेंगदाणे थंड झालेले आहेत, ते मी एका सुपामध्ये काढून ठेवलेले आहेत. आणि इकडे मी मला भाजी मेथीची भाजी बनवायची होती, ती पण मी थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवलेली आहे. थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवली की त्याला माती वगैरे लागलेली असेल ती कशी थोडी स्वच्छ होते. आणि मेथीच्या भाजीमध्ये टाकायला मला शेंगदाण्याचं कूट पण पाहिजे होतं आणि ते माझ्याजवळ स माझ्याकडचं संपलं होतं, त्याच्यामुळे म्हटलं शेंगदाण्याचं कूटही बनवून ठेवावं. कधी कधी शेंगदाण्याचं कूट टाकून पण भाजी बनवते व मुगाची डाळ पण टाकून मी भाजी बनवते. इकडे शेंगदाणे थंड झालेले आहेत. मी त्याची सालं वगैरे काढून घेतली आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये लावून घेते आहे. इकडे भाजी बनवता बनवता शेंगदाण्याचं कूटही बनवून झालेलं आहे. साडेसात आठपर्यंत आमची जेवणं आवरून जातात, त्याच्यामुळं मी लवकरच स्वयंपाक बनवायला घेते. पण आज लवकरच स्वयंपाक बनवायला घेतला, कारण की आमच्याकडे साडेसात वाजता स्वामींची आरती असते, त्याच्यामुळे त्याच्यामुळे स्वयंपाक लवकर बनवायचा होता. मी भाजी वगैरे चिरून घेतलेली आहे. भाजीची सर्व तयारी करून घेतलेली आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये दोन चम्मच मी तेल टाकलेलं आहे.
थोडं तेल मी भाजीला कमीच वापरते, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार असते. एक एक जणांना तेल कसं जास्त लागतं. त्याच्यामध्ये मी थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ठेचलेले लसूण आहे आणि मिरची टाकत आहे. प्रत्येकाची पद्धत कशी वेगवेगळी असते. आमच्याकडे अशीच भाजी बनवली जाते. मी प्रत्येक वेळेला कशी वेगवेगळी बनवते. एक एक वेळेला शेंगदाण्याचं कूट टाकून, एक एक वेळेला मुगाची डाळ टाकूनसुद्धा मी बनवते. इकडे मी शेंगदाण्याचं कूटही डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. एक एक जण भाजीमध्ये तांदळाची कणी व तुरीची डाळ भिजवूनसुद्धा टाकतात. इकडे मी भाजी वगैरे कढईत टाकलेली आहे. मला भाकरी करून घ्यायची होती, त्याच्यामुळे परत मी धुवून वगैरे घेतलेली आहे. स्लो गॅसवर भाजी मी एक साईडला ठेवलेली आहे आणि एक साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण की पिठामध्ये गरम पाणी घातल्यामुळे भाकरी थोड्या मऊ होतात. भाकरीसाठी पीठ घेतलेलं आहे मी आणि एक साईडला भाजी पण शिजते आहे. इकडे पीठही माझं मळून झालेलं आहे आणि इकडे भाजीही शिजते आहे. भाकरीचं पीठ थोडं बारीक दळलेलं असेल तर त्याच्यामध्ये थंड पाणी घालायचं असतं व जर थोडंसं मोठं भाकरीचं पीठ दळलेलं असेल तर त्याच्यामध्ये गरम पाणी घालून मळायचं असतं. अशा प्रकारे भाकरी बनवायची असते. असं पाणी घालून जर भाकऱ्या बनवल्या तर भाकऱ्या एकदम मस्त होतात आणि फुगतातही छान. आणि संध्याकाळी आमच्या घरी सर्व भाकरीच खातात, त्याच्यामुळे संध्याकाळच्या आमच्या भाकरीच असतात. ही बघा, अशा प्रकारे भाकरी केल्यामुळे कशी भाकरी एकदम टम्म फुगलेली आहे. भाकरी करता करता अशी माझी बाकीची कामं पण मी पटापट आवरत आहे, कारण की वेळ झालेला आहे. साडेसातला आमच्याकडे आरती असते आणि माझा किचन ओटाही मी भाकरी बनवता बनवता थोडासा साफ करून घेतलेला आहे. इकडे भाजी माझी शिजत आलेली आहे. त्याच्यामध्ये मी थोडासा शेंगदाण्याचा कूटही टाकून घेतला. शेंग भाजी शिजून झाल्यानंतर लास्टला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचं, भाजी खूप छान होते. आणि इकडे मी त्याचबरोबर काकडीवर गाजर पण चिरून घेत आहे. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर एक पाच मिनटं भाजी ठेवायची आणि लगेच आवरून आरतीला गेलेलो आहोत.
त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. आठ वाजले होते. जेवणाची ताटही करायला मी घेतली. आमची जेवणही झालेली आहेत. मी हे दुपारी तीन वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंतचं माझं रुटीन दाखवलेलं आहे.